कोणत्या जातीचे?
हैदराबादी.
हैदराबादीमध्ये मित्रांनो, मालवा हैदराबादी क्रॉस आहे, पाहू शकता एकदम टॉप क्वालिटी. किती दात केलेले आहे? चार. पाहू शकता किती मोठा बोकडा आहे मित्रांनो. याची काय किंमत सांगितली? किंमत काय सांगितली याची? पंचेचाळीस हजार. किती दात केलेले आहे साधारण? चार दात आहे. काय ऑफर सांगितली यांची?
यांचे ऐंशी हजार रुपये.
दो- दोन्हींची का?
हा, दोन्हींचे.
दात काय केलेले आहे तांबडे?
एक दाती.
तिकडचे?
तिकडले दोन्ही बेर करेल दात.
दात आत्ताच केले. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं sheti Sankalp युट्यूब चॅनलवर स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहे लोणीच्या शेळ्या आणि मेंढी बाजार आणि bakri Eid स्पेशल आजचा बाजार आहे. पाहूया आजच्या बाजारात शेळ्या कोणत्या मेंढ्या आलेल्या आहेत व त्यांच्या काय किमती, तसेच बोकडे वगैरे आले की नाही हे पाहूया. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला ते व्हिडिओला सुरुवात करू. ऑफर सांगितली यांची?
सारे बोकडे दादा.
काय ऑफर साधारण?
सांगायला साडेचार ने रेट आहे.
शेवट किती द्यायचे मग?
शेतकरी जर आला आपल्याकडे तर हिशोबात देऊ. पाळायला लागे बकरे आणि शिवाय सारे बोकड असतात आपल्याकडे.
संपूर्ण बोकडे बघ.
सगळे बोकड असतात.
दर बुधवार राहतं?
काय बोलले?
दर बुधवार राहतं.
दर बुधवारी. तुम्ही मला कोणत्याही बाजारात भेटले तरी काही अडचण नाही.
म्हणजे कोणते कोणते बाजार करता बघ?
शिरूर, चाकण, बडोद, आपले लोणी, राहुरी, सगळ्या बाजारात असतो. घोडेगाव.
आपला मोबाईल नंबर सांग बरं.
नव्वद एकोणपन्नास झिरो एक एक्क्याण्णव चोवीस.
काय ऑफर सांगितली यांची?
यांचे साडेतीन सांगितले.
साडेतीन ना. बोकडे का पाहिजे? संपूर्ण बोकडे का? कुठून आला?
भोकर भोकर.
भोकर भोकर का? दर बुधवार राहता का?
हा, दर बुधवारी गेटला.
आपला मोबाईल नंबर सांगा.
ऐंशी ऐंशी चौतीस सव्वीस सत्तावन्न.
पाहू शकता मित्रांनो, द- दर बुधवारी इथं गेटला राहतो. का ऑफर सांगितली आहे मोठ्याची?
त्याचे सांगितले तर चाळीस हजार.
चाळीस हजार. कोणत्या जातीचा आहे तो? बिटल क्रॉस मध्ये. हे मधलेच काय सांगितले?
मधल्याचे पस्तीस हजार.
याचे?
याचे पस्तीस हजार.
पस्तीस का? किती दात केलेले आहे त्यांनी?
दोन दोन जाती.
दोन दात. घरचेच का आपले?
घरचे.
आता सध्या किती आपल्याकडे?
घरी चार आहे.
चार आहे का? आपला मोबाईल नंबर द्या बरं शेतकरी.
अठ्ठ्याण्णव पन्नास अडतीस झिरो दोन झिरो.
चालेल, धन्यवाद. मित्रांनो, पाहिजे असेल तर एकदम भारी क्वालिटीचे बोकडे
अडतीस झिरो दोन झिरो सहा.
पाहिजे असेल तर त्यांचे संपर्क करा. हे पण दोन त्यांचेच आहे मित्रांनो. हे कोणत्या जा- हे कोणत्या जातीचे?
त्यांचे.
बेंटमचे का? होऊ शकतात मित्रांनो, हे बेंटमचे. हे पण त्यांच्याकडे आहे सध्या उपलब्ध.
पाहू शकता यांचे बोकडे मित्रांनो. काय किंमत सांगितली याची?
सांगायला पंचेचाळीस.
पंचेचाळीस. मागणी किती पण झाली आता?
छत्तीस पर्यंत.
छत्तीस पर्यंत मागितले. किती दात केले साधारण?
दात नाही सांगते.
नाही. पाहू शकता. आपला मोबाईल नंबर सांगा बरं.
शहाण्णव तेवीस अडुसष्ट चोपन्न तेवीस.
मित्रांनो, पाहिजे असेल तर संपर्क करा. पाहू शकता मित्रांनो, काय एकदम क्वालिटीचा. काय ऑफर सांगितली याची? सत्तर हजार. कोणत्या जातीचे?
हैदराबादी.
हैदराबादीमध्ये मित्रांनो, हा.
मालवा मधलं.
मालवा हैदराबादी क्रॉस आहे. पाहू शकता, एकदम टॉप क्वालिटी. किती दात केलेले आहे? चार दात आहे. आपला मोबाईल नंबर सांगा बरं.
सत्त्याण्णव सदुसष्ट अडुसष्ट तीस अठ्ठ्याहत्तर.
हा. आता आपल्याकडे किती आहे अजून?
अजून सात आठ आहे. आमचा एक गोटा आहे.
सात आठ आहे का? आम्ही का आपला?
हिंदी हो नाही, फार्म नाही, घरगुती पण आपण पाळतो.
चालेल. हा. सत्तर हजार रुपये ऑफर सांगितले होते मित्रांनो. एकदम टॉप क्वालिटीचा लोणी बाजारचा बोकडे आहे. किती वय असेल साधारण याचं?
दोन वर्षे.
दोन वर्षाचं आहे. चालेल. किती शेळ्या आणल्या आज मग?
या पाच आहे.
कोणत्या जातीचे?
या
कुठे बाराळे?
विठ्ठल जातीचे आहे का?
हा, विठ्ठल गावरान.
विठ्ठल गावरान क्रॉस मधले आहे मित्रांनो. यांची काय ऑफर सांगितली?
एक एक पंधरा पंधरा हजाराची.
पंधरा पंधरा हजारांनी सांगितली बघ. गाभणी खाटे कशा?
गाभण आहे, गाभण. टोटल पाचशे गाभण.
पाचवी गाभण.
ते पण आपले.
त्यांची काय ऑफर सांगितली आता? पिल्ल झालेली त्यांना काय ऑफर?
ते अठरा अठरा हजाराला एक एक, दोन दोन बकराचे आहे.
खाली काय त्यांचं?
पाट बोकड, पाट बोकड.
बोकडे. दर बुधवार राहता का?
हा, दर बुधवारी येत राहतात.
आजच्या बाजाराची आवक कशी वाटते मग?
आजची बाजारची आवक चांगली वाटते.
हा, शेळ्या जास्त आहे का बोकडी?
आज कुर्बानीचा बाजार जादा येईल, त्याच्यामुळे शेळ्याकडे लोक लक्ष देत नाही.
हा हा चालेल. दर बुधवार राहता ना?
हा, दर बुधवार.
आपला मोबाईल नंबर द्या बरं.
या नंबर त्र्याहत्तर पंच्याऐंशी बावीस अडुसष्ट तेहतीस.
चालेल, धन्यवाद. हे बोकड्याचं किती दात केलेले आहे?
दोन दात.
दोन दात. कोणत्या जातीचं आहे?
गावरानी.
गावरान मधला आहे. गावरान थोडं क्रॉस मधलं आहे मित्रांनो. दोन दात. काय ऑफर सांगितली त्याची? हो, ऑफर काय सांगितली?
याची वीस हजार.
वीस हजार. चालेल, धन्यवाद. काय ऑफर सांगितली शेळीची? पंधरा हजार रुपये. बोर मध्ये दिसती शेळी थोडी. बोर गाभण आहे खाटी कशी?
खाली झाली.
खाली झालेली का?
नाही नाही मी नाही.
नाही. काय किंमत सांगितली याची?
बोकडी पंचेचाळीस हजार.
हा, पंचेचाळीस. किती दात आहे साधारण?
दोन दात.
वय काय असेल साधारण?
तेरा महिने.
घरचाच आहे का आपला?
घरचाच.
किती आता सध्या अजून बोकडं?
घरी तीन.
तीन आहे का? चालेल, धन्यवाद. काय ऑफर सांगितली याची?
काढा माल कसा व्हिडिओ काढून टाका.
हा, काय ऑफर सांगितली?
सांगायला पंचवीस हजार.
पंचवीस. कोणत्या जातीचे आहे?
हा, ही का ही बिट्टल मध्ये जाते.
कोणत्या जातीचा आहे तो? हा, किती दात केलेले?
चार सहा दात आहे.
काय ऑफर सांगितली यांची एकाची? काय ऑफर सांगितली? तीस हजार नाही. पाहू शकतात मित्रांनो, बोकडे कसे आहेत, एकदम टॉप क्वालिटी. आजच्या बाजारात भरपूर अशी आवक आलेली आहे मित्रांनो. एकदम बाजार संपूर्ण भरले. काय ऑफर सांगितली आहे बोरच्या बोकड्याची?
पंचेचाळीस हजार.
पंचेचाळीस. किती दात केलेले साधारण त्यांनी?
चार करू राहिला.
चार दात करू राहिलं का? हे- याची काय सांगितली?
याचे पण पंचेचाळीस हजार.
पंचेचाळीस. त्याचे काय दात केलेले?
हा, चार.
चार दात का? घरचेच आहे ना आपले? अजून किती आणले आपण?
एवढे दोनच आहे.
दोनच आहे का? चालेल, धन्यवाद. का- किती मोठा बोकडा आहे मित्रांनो. याची काय किंमत सांगितली? किंमत काय सांगितली याची? पंचेचाळीस हजार. किती दात केलेले आहे साधारण? चार दात आहे. पाहू शकता, पंचेचाळीस हजार किंमत आहे. चार दात केलेली. आतापर्यंत कितीला मागणी झाली? मागणी कितीला झाली? तीस हजारला का? तीस हजारला मागणी झाली मित्रांनो. आपला मोबाईल नंबर सांगा बरं.
ब्याण्णव चौऱ्याऐंशी सत्तावन्न तेरा झिरो सात.
काय किंमत सांगितली आहे बोकड्याची? चाळीस हजार. साधारणतः किती दात केलेले आहे? चार दात केलेले का? कुठून आलेले आहे आपण? पारनेर तालुक्यातून आलेले. आता पण कितीला मागणी झाली मग? तीस पर्यंत मागितलंय. याची काय ऑफर सांगितली आपण? याला कितीला मागितलं?
चोवीस पंचवीस पर्यंत.
हा का? शेवट कितीला सोडायचं मग? अठ्ठावीस पर्यंत द्यायचं आहे. आपला मोबाईल नंबर सांगा बरं.
नव्वद अकरा एकाहत्तर एक्क्याऐंशी अठ्ठ्याहत्तर.
आता अजून किती बोकडे आहे आपल्याकडे?
अजून दोन इकडे.
दोन आहे का? चालेल, धन्यवाद. काय ऑफर सांगितली यांची?
यांचे ऐंशी हजार रुपये.
दो- दोन्हींची का?
हा, दोन्हींचे.
दात काय केलेले आहे तांबडे?
एक दाती.
तिकडचे?
तिकडले दोन्हीनी बेर करेल दात.
हा, दात आत्ताच केले बघ.
हा.
कुठून आले आपण?
पिंपळगाव कुंजर.
आपल्याकडे अजून किती मग बोकडे?
अजून दोन आहे.
दोन आहे का? आपला मोबाईल नंबर सांगा जरा.
बहात्तर एकोणपन्नास त्रेपन्न अठरा अठ्ठ्याण्णव.
आता किती पण मागणी झाली यांना?
यांची साठ हजार रुपये पर्यंत.
शेवट किती द्यायचे साधारण?
शेवट पासष्ट हजार रुपये.
चालेल, बोला. काय ऑफर सांगितली याची? चाळीस हजार रुपये. किती दात केलेले? दात किती केलेले? दात केलेले का? यांची काय ऑफर सांगितली? कोणत्या जातीचं? काठेवाडी मधलं. तिने काय दात केलेले?
इथे होईल.
होईल का? घरचेच आहे का आपले? पाहू शकतात मित्रांनो, एकदम भारी भारी मोठे बोकडे आलेले आजच्या बाजारात. काय ऑफर सांगितली याची?
तीस हजार.
तीस हजार. किती दात केलेले?
हा, दात दोन.
दात किती केलेले? दोन दात केलेले का? आता पण किती मागणी झाली?
पंचवीस.
शेवट किती द्यायचं?
अठ्ठावीस एकोणतीस.
पाहू शकता पाहू शकतात मित्रांनो. काय ऑफर सांगितली आहे पांढऱ्याची?
पंचावन्न हजार.
पंचावन्न हजार. किती दात केलेले?
सहा हजार.
सहा दात आहे का? याची काय ऑफर आहे? याची हं.
हे पंचवीस हजार रुपये.
किती दात केलेले? अजून किती बोकडे आणलेले आपण?
दहा बकरे.
दहा आहे. आपला मोबाईल नंबर द्या बरं एकदा शेतकऱ्यांना.
त्र्याऐंशी सातशे नव्याण्णव तीनशे एकोणावीस सत्तेचाळीस.
चालेल.
युट्यूबर आहे का?
हा, काय किंमत सांगितली आहे बोकड्याची? अकरा हजार. अठरा हजार. किती दात केलेले आहे साधारण?
हे दात नाही आदत.
कोणत्या जातीचं आहे?
हा, कोटा कोटा.
कोणत्या जातीचं आहे? कोटा जातीचं आहे. पाहू शकतात मित्रांनो, कोटा जातीचं आहे.
खिडकी अंदर घुसते.
कुठून आले आपण?
ममदापूर.
ममदापूर.
नाही तर मग कशाला?
किती नग आणेल आज?
हे तीस लागे भाऊ.
संपूर्ण कोणत्या जातीचे?
हे तोतापरी टाके.
तोतापरी का? साधारणतः काय किंमत आहे कमीत कमी?
हे सहा हजार पासून स्टार्ट आहे तर बारा हजार पर्यंत आहे.
हा का?
पाटी.
संपूर्ण पार्टी बोकडे नाही काही?
काही बोकडे आहे, काही पाटी आहे.
हा. किती बोकडे साधारण?
याच्यात आहे ना पंधरा बोकडे आहे, दहा पाटी आहे.
हा.
अजून लहान पिल्लू आहे.
आपला मोबाईल नंबर सांगा बरं.
ब्याऐंशी बासष्ट एक्क्याण्णव चौऱ्याण्णव शहाण्णव.
दर बुधवार राहता का?
दर बुधवारी मला.
चालेल, धन्यवाद. का ऑफर सांगितली यांची?
यांची पन्नास हजार.
जोडीचे का?
कोणत्या जातीचे? बेंटम जातीचे. कुठून आले आपण?
अमू अहमदापूर.
अहमदापूरचे. आपला मोबाईल नंबर द्या बरं.
शहात्तर चौसष्ट दस एक्क्याण्णव चौसष्ट.
दररोजवर राहता ना?
हा.
काय किंमत सांगितली यांची पण?
सांगाल साडेतीन.
साडेतीन. बोकड्यांचे काही कमी जादा का? बोकड्यांचे सगळे बोकडे का?
सगळे बोकडे. लांब कानाचे, शिरोईचे.
हा, चालेल.